पाटावर बसली आई मी बसली मायर विसा.
अतिशुभ लग्न.
वाट भरली चुडणी.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. आज आहे ना आपला भाऊ दिपेश याचं लग्न असणार आहे आज. तर आपल्याला जायचं वानलोलला. वानलोली हनुमानवाडी गावातील मुलगी आहे. तर लग्न आहे अकराचं, आपल्याला निघायचं आहे कारण खूप उशीर झाला आपल्याला.
पुढे बघ, पुढे बघ, इकडे बघ. फोटोग्राफर कुठं आपला? इथे फोटोग्राफरला शोध आपल्या. पुढे गेला तो. इथे जीम पाहिजे होती आपल्या ती.
चला निघतोय आता.
माडी सडकन गाडी
ए!
बाबा मी सौभाग्याची विशाखा राणी पाय,
हे आवाज येत नाही रे लेडीज लोकांचा.
सौभाग्याची विशाखा राणी पाहिली. आम्ही दोघीच बोलतो, आवाज नाही येत गाण्याचा.
चल
हवेली माडी सडकन गाडी दूरची सासरड पाहिली ओ बाबा मी सौभाग्याची विशाखा राणी पाहिली ओ बाबा मी सौभाग्याची विशाखा राणी पाहिली.
हे लेडीज लोकांचा आवाज आला पाहिजे, आवाज येत नाहीये.
कोणी घेतील ग तुझ्या साडीचा पदर, कोणी घेतील ग. तळे बांधिले काचे त्याला मणी लाविले मोत्याचे. तळे बांधिले काचे त्याला मणी लाविले मोत्याचे.
हे आवाज येऊ दे रे.
तळे बांधिले काचे त्याला लाविले मोग्याचे. आईने तुला काय दिले हौसेचे, विशाखा तुझ्या आईने तुला काय दिले हौसेचे, विशाखा तुझ्या आईने तुला काय दिले हौसेचे. सासू दिली मायेची आणि काय पाहिजे हौसेचे, सासू दिली मायेची आणि काय पाहिजे हौसेचे, सासू दिली मायेची आणि काय पाहिजे हौसेचे. रावर बसली आई मी फसली, मायर विसरली पोरगी मायर विसरली. आणि कानातले झुमके घे घे हातामध्ये, विशाखा घाल तुझ्या कानामध्ये. दीपेशने आणले कानातले झुमके घे घे हातामध्ये, विशाखा घाल कानामध्ये. गेला वांदोली गावाला, तेली पाण्याचे
कुठले?
अरे अरे आंबे पिकलेत.
गेला वांदोली गावाला.
मोबाईल खाली.
अरे हो,
ए खाली वाका, ए खाली वाका. परत टेम्पो मागवलं नाही परत.
वेळेमध्ये पोचलोय आपण बांधोली गावामध्ये.
नाही
चाललंय फोटोशूट. हा
तू कधी आणि मला नंबर देऊन जा पहिला तुझा.
हा फोटो काढूया.
या.
मुहूर्त सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुढं विनायकमहं चिंतामणि सेवरं लेण्याद्रे गिरिजामकं सुवरदं विघ्नेश्वरम् ओदरं ग्रामे राञ्जनस स्थितो गणपति कुर्यात् सदा मङ्गलं शुभ मङ्गल सावधान. सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते गृहगौ स्मरामि. सावधान. अत्यासन्न सावधान, अतिसमीप सावधान, अतिशुभ लग्न सावधान.
हात भरले चुडाने, डोळे भरले पाण्याने, केव्हा येणार बाबा मला मागणे. बासरी बासरीच्या वाजाने शिक्षक झाली ग बावरी, बासरीच्या वाजाने शिक्षक झाली ग बावरी.
जेवायला सुरुवात होते आता. जेवणामध्ये बघा डाळ भात आहे, कोबी आहे, इकडे वाटाण्याची भाजी आहे ना लाडू आहे. आता निघतो आता. व्हिडिओ आहे ना कुठे स्किप करू नका, कंटिन्यू ठेवा, कारण आम्ही लवकर आलो आणि नवरदेव वगैरे यायचं अजून बाकीच आहे. तर रात्री वरातही भरली जाते कोकणामध्ये, तर तीसुद्धा खूप बघण्यासारखी मजा, खूप धमाल असते.
हा, मजा आया. रात्रीचे आहे ना तर बरेच वाजलेत आणि वरात भरून झाले आणि खूप धमाल आली. आजचा ब्लॉग हा तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला जर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण असं व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.